स्वामी सर्वांना नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता महाशिवरात्रीसाठी फक्त आणि फक्त 2 दिवस राहिलेले आहेत आणि एवढा सगळा ताईंचा प्रतिसाद जो येत आहे की महाशिवरात्रीची जी ऑफर आहे ती ऑफर तुम्ही आम्हाला आमच्यासाठी एक्सटेंड केली, तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही महाशिवरात्रीपर्यंत एक्सटेंड केली, त्यामुळे सगळ्यात आधी धन्यवाद. कारण अगदी बेसिक सेट तुम्ही घेऊ शकता, बेसिक सेट अगदी 999मध्ये तुम्ही तुमच्याकडे कुंचम सेट घेऊ शकता. यासाठी सगळ्या ताईंना खूप आनंद होत आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, भरपूर जणांना संपूर्ण सेट पण हवा आहे, ते संपूर्ण सेटही घेतात, फुल सेटही घेतात. आता कसं होतं, काय काय ताई म्हणतात की ताई जाऊ द्या ना, एकदाच वस्तू घेतली म्हणजे कसं होऊन जातं, सारखं सारखं घ्यायला लागत नाही, शिपिंग चार्जेस पण होत नाही. कारण रेग्युलरला बेसिक सेटला तुम्हाला शिपिंग चार्जेस आहे, पण फुल सेट किंवा संपूर्ण सेट तुम्ही घेतला तर त्याला तुम्हाला शिपिंग चार्जेस नाही. तर आता आज मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेली आहे. आजचा व्हिडिओ हा खास स्पेशल आणि विशेष आहे, कारण आजचा व्हिडिओ हा तुम्हाला संपूर्ण बघायचा आहे, कारण संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुमचा फायदा आहे, नाही तर नाही. का तर बघा, 26 तारखेला आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीसाठी फक्त आणि फक्त आता 2 दिवस राहिलेले आहे. मी असं नाही म्हणत आहे की महाशिवरात्रीला तुम्हाला पूजा करायची आहे म्हणून तुम्ही ह्या कुंचम सेटचा किंवा ह्या कुंचमच्या ऑफरचा लाभ घ्या, पण येत्या बघा माघ महिना चालू आहे, येत्या पुढच्या दिवसांमध्ये गुढीपाडवा आहे, चांगले चांगले दिवस आहे, शुक्रवार आहे, कोणताही शुभ दिवससुद्धा, चतुर्थी असू दे, मंगळवार असू दे, शुक्रवार असू दे, पौर्णिमा दर महिन्यात येते, अमावस्या दर महिन्यात येते, अष्टमी येते, अष्टमी तर दोनदा येते. त्यामुळे ह्या दिवसांना तुम्ही सेवा केल्याने माता लक्ष्मीच्या साठी तुम्ही जर काही सेवा करणार असाल तर नक्कीच तुम्ही कोणत्याही दिवशी घेतलं तरीही चालण्यासारखं आहे. त्याला कुठल्याही ऑफरची किंवा त्याला कुठल्याही गोष्टीची गरज नसते खरं तर, पण तरीसुद्धा कसं आहे की ऑफर का ठेवली जाते, का तर तुम्हाला त्यातनं लाभ मिळावा, त्यातनं तुम्हाला गोष्टी चांगल्या मिळाव्या. बघा, आपल्याकडे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही, वस्तूमध्ये कॉम्प्रोमाइज नाही, पॅकेजिंगमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. आपल्याकडे सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यातल्या त्यात आपण फक्त आणि फक्त पारंपरिक कुंचम विकतो. आपल्याकडे फक्त आणि फक्त पारंपरिकच कुंचम तुम्हाला मिळतं, बाकी कोणत्याच प्रकारचं, कुठल्याच डिझाईनचं, कुठल्याच शेपचं, कुठल्याच साईजचं, कुठल्याही आकाराचं मिळणार नाही. आपल्याकडे फक्त आणि फक्त हे पारंपरिकच कुंचम मिळतं. आपल्याकडे जे बाहेर सांगितलं जातं अखंड असं तसं, आपल्याकडे फक्त आणि फक्त पारंपरिकच कुंचम मिळतं, कारण पारंपरिक कुंचमलाच महत्त्व आहे, त्याशिवाय त्याला कुंचमला महत्त्व नाही. आता तुम्ही जसं बघू शकता, याला एक अशी वरती पट्टी जी आहे ती ॲडिशनल ॲड केलेली आहे, खाली जी पट्टी आहे ती ॲडिशनल ॲड केलेली आहे. आतनं व्यवस्थित तुम्ही बघू शकता, खालून तुम्ही व्यवस्थित बघू शकता. कसं आहे, हे जे आहे ना, हे सगळं पितळी काम आहे आणि हे एका प्रकारे असं मापाचा आकार दिलेला आहे. त्याला कसं असतं, त्याला खालून वेगळा बेस लावलेला असतो, त्याला वरतून ही पट्टी असते आणि याला कुंचम पात्र असं जे म्हणतो आपण, या कुंचम पात्राची सेवा आपल्याला मापाची सेवा म्हणजे ह्याच्यात धन धान्य विष्णू स्वरूप आपण ह्याची सेवा करतो, माता लक्ष्मीची सेवा करतो आणि जिथे माता लक्ष्मी तिथे विष्णू स्वरूप आपण सेवा केली की लक्ष्मी तिथे टिकून राहते. म्हणून आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर ह्या गोष्टी ह्या कुंचमची सेवा तुम्ही नक्की करावी, मी तुम्हाला असं म्हणेल. त्यातल्या त्यात हे पारंपरिक जे कुंचम आहे हे फक्त आणि फक्त आपणच आत्तापर्यंत यूट्यूब म्हणा, इन्स्टा म्हणा, फेसबुकवर आपणच आणलेलं आहे. पारंपरिक प्रकारातलं जे कुंचम आहे हे फक्त ओरिजिनल रिअल क्वालिटीमध्ये, बेस्ट क्वालिटीमध्ये, भरपूर असं जड, म्हणजे तुम्ही याची जाडी जरी बघितली ना बघा, भरपूर असं जड जाडीमध्ये आपणच आणलेलं आहे. पारंपरिक कुंचम तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही, कारण ह्याची शाईन बघा, ह्याच्यावरचं वर्क बघा, याचा आकार बघा, मापाचे जे विशेष प्रकार दिलेले असतात ते बघा. या सगळ्यांची क्वालिटीचा जर का तुम्ही विचार केला, या सगळ्यांच्या गोष्टींचा जर का तुम्ही विचार केला तर पारंपरिक कुंचम तुम्हाला फक्त आणि फक्त आपल्याकडेच मिळेल. अशा पद्धतीचंच कुंचम आपण देतो. आपल्याकडील जे कुंचम आहे ते 4 इंचाचं कुंचम असतं. 4 इंच म्हणजे बघा, आपला रेग्युलर जो पाणी प्यायचा ग्लास असतो त्याच्या अंदाजे थोडासा हाईटला तेवढाच थोडा मोठा असला, थोडा मोठाच लागेल आणि विड्थला म्हणजे आतला जो गोलाकार आहे तो पण बऱ्यापैकी मोठा आहे. म्हणजे कमीत कमी मी तुम्हाला सांगेल तुमचं एक पावशरच्या वर तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमचे जे तांदूळ आहे ते लागतील. पावशर ते 300 ग्रामपर्यंत तांदूळ तुम्हाला यामध्ये लागतात कुंचम सेवा करण्यासाठी. अशा पद्धतीचं भरपूर भरीव जड असं कुंचम आपल्याकडे मिळतं. आणि त्याचमुळे तुम्हाला सांगते, आपणच आपली जी कंपनी आहे, आपलं जे फर्म आहे आणि त्याचबरोबर आपल्याकडे म्हणजे मी जेव्हापासून तुम्हाला म्हणजे मला आठवतं की मी मागच्या नवीन वर्षापासून सुरुवात केली होती. माझा आता तो व्हिडिओ तुम्हाला दाखवायला नाही, कारण माझा तो चॅनल जो आहे तो होल्डवर आहे. पण मागच्या वर्षी मी नवीन वर्षी ह्याची सुरुवात केली होती. का तर जसं मी तुम्हाला आधीपासून सांगत आलेली आहे, माझी स्वतःची नणंद ही चेन्नईमध्ये राहते आणि त्यांच्याकडे ह्याला कुबेरपडी असं म्हणतात, कुबेरपडी म्हटलं जातं. त्यातल्या त्यात आंध्र प्रदेशमध्ये ह्याला कुंचम म्हटलं जातं आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगते केरला ह्याच्यात सगळ्या ठिकाणी ह्याचं वेगळं वेगळं नाव आहे. म्हणजे केरलामध्ये सुद्धा ह्याचं नाव वेगळं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, याची जी सेवा आहे ना, ही अगदी एवढ्याशा छोट्याशा कुंचमपासून तिथे करतात. ह्यापासून तर मोठ्या अगदी 1.5-1.5, 2-2 किलो, 5-5 किलोच्या मोठ्या पात्रापर्यंत याची सेवा केली जाते. पण आपल्याला कसं आहे, एक ठराविक आपल्या देवघरात बसेल असं एक छोटं कुंचम व्यवस्थित 4 इंचाचं असलं तरीही चालेल. त्यामुळे पारंपरिक कुंचमवर रिसर्च करून, त्याची माहिती काढून, त्याची पूजाविधी करून, त्याची पूजा कशी करायची, काय करायची, कोणते स्तोत्र, त्यातल्या त्यात गुप्त मंत्र, गुप्त स्तोत्र जे तुम्हाला मी दरवेळेस सांगत असते की माझे जे परम गुरुजी आहेत, पूज्य गुरुजी जे आहेत, त्यांनी मला ही कुंचमची जी सेवा आहे ती गाणगापूरमध्ये ते असतात, त्यांनी मला त्याची दिलेली आहे जी सेवा आहे, गुप्त मंत्र जो मला त्यांनी सांगितलेला आहे, गुप्त स्तोत्र जो मला त्यांनी सांगितलेला आहे, ती सेवा त्या स्तोत्रानेच होते. कारण त्या स्तोत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की ज्याच्या मागे फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहे, धनधान्याची कमतरता आहे, त्या आपण म्हणतो की गोरगरिबीपासून बाहेर त्याचा दारिद्र्याचा नाश करणं आहे, त्याचं त्या स्तोत्राने भलं होतं आणि त्या स्तोत्राचं पठण करूनच तुम्हाला कुंचम सेवा ही करायची असते. त्यामुळे हे पारंपरिक कुंचम जे आहे, व्यवस्थित पारंपरिक कुंचम जे तुम्हाला हवं आणि त्याचीच पूजा असावी, एकदम कमी किमतीत, अगदी रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे तुम्हाला मिळतं, पूर्ण साहित्यासहित सुद्धा मिळतं. मी तुम्हाला सांगते 100 नाही 100 म्हणजे 99% म्हणेल, 99.9 म्हणेल, कारण कोणी आपल्याकडे सिंगल कुंचम घेत नाही. फक्त कुंचम द्या ताई आहेत, म्हणजे एक मोजल्या बोटावर मोजण्या एवढ्याच बायका आहेत ज्यांनी आपल्याकडे सिंगल कुंचम म्हणजे फक्त कुंचम पात्र घेतलं असेल. पण आपल्याकडे आत्तापर्यंत हजारो ताईंपर्यंत आपण कुंचम सेवा दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते सगळ्यांनी सेट सहितच घेतलंय, कारण त्यांचं म्हणणं कसं असतं की घ्यायचं तर सगळं एकत्रच घ्यायचं, वेगळं वेगळं घ्यायचं नाही, घेतं वेगळं वेगळं घ्यायचं नाही, कारण जे काही आहे ते एका वेळेसच आपण लगेच दुसऱ्या दिवशी पूजा करू शकतो. बऱ्याचशा ताईंना विशेष शुभ दिवशी त्यांच्या कुंचमचं त्यांच्या घरी आगमन झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याची सेवा करणं खूप गरजेचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की येत्या 26 तारखेपर्यंतच ही ऑफर असणार आहे जी 999ची आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला महाशिवरात्रीच्या विशेष पर्वावर तुम्हाला ह्याची जी बुकिंग आहे किंवा हे तुम्हाला तुमच्या घरी मागवायचं आहे, बघा बुधवार आहे, अगदी तुम्ही घेतलं तर शुक्रवारपर्यंत तुमच्या घरी येऊ शकता आणि तुम्ही सेवा करू शकता. मी तुम्हाला असं म्हणेल, कारण महाशिवरात्रीपर्यंतच आपण ह्याची ऑफर ठेवलेली आहे. फक्त आता आजचा दिवस म्हणजे आजची 23 तारीख, सॉरी आजची 24 तारीख, 25 तारीख आणि 26 तारीख, फक्त 3 दिवसाचं, 3च दिवस आता ह्याला राहिलेले आहे. 999ची जी ऑफर आहे त्या ऑफरमध्ये तुम्हाला हे कुंचम पात्र एकदम रिझनेबल प्राईसमध्ये एकदम छान अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे फटाफट तुमच्या कुंचमची जी बुकिंग आहे ती करून घ्या. याची शाईन ॲज it is राहते. हे पितळ आहे, प्युअर पितळ आहे. याचबरोबर कुंचम क्लीनर पण मिळतं. तुम्हाला कुंचम क्लीनर हवं असेल तर ते पण आपण देतो. ते तुम्हाला फक्त याचे ड्रॉप्स टाकायचे असतात, ते क्लीन करायचं असतं. ॲज it is म्हणजे जुनं जे पितळ असतं ते घासून घासून पितांबरीने रगडून रगडून ते त्याची शाईन निघून जाते. पण आपल्याकडील कुंचमची शाईन कधीच जाणार नाही, कारण तुम्हाला स्पेसिफिक असं कुंचमचं क्लीनर पण दिलं जातं. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेल की लवकरात लवकर सुंदर असं कुंचम जे आहे ते आजच्या आज मागवा, कारण असं सुंदर कुंचम इतकं सुंदर पारंपरिक आणि थेट तुम्हाला त्या पद्धतीचं आणून दिलेलं कुंचम आपल्याकडेच प्रथम आलेलं आहे आणि आपणच ते देतो. त्यामुळे लवकरात लवकर आपली बुकिंग करा. महाशिवरात्रीची जी ऑफर आहे ती फक्त आता 3 दिवस राहिली आहे, आज, उद्या आणि परवा. त्यामुळे लवकरात लवकर तुमची बुकिंग करा. जेवढी लवकरात लवकर बुकिंग कराल तेवढाच तुमचा फायदा आहे आणि तुमच्याकडे महालक्ष्मीचं आगमन करून घ्या. त्यामुळे चला, तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता याबरोबर काय काय मिळणार आहे, 999च्या सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे जाता जाता फक्त ते सांगून जाते. त्यामध्ये बघा तुम्हाला अशा पद्धतीची प्रॉपर बॉक्स पॅकेजिंग येते, त्यामध्ये कुंचम येतं, लाल कवडी येते, पितळी कॉईन्स, फुलं, गोल्डन आणि सिल्वर फुलं येतात. त्याचबरोबर तुम्हाला इथे गुंजा, गोमती चक्र, कवडी आणि कमळगट्टा बीज येतात. प्लेट, कुंचम ठेवण्यासाठी एक प्लेट येते, पुस्तक येतं ज्यामध्ये काय काय पठण करायचं आहे त्याची माहिती दिलेली आहे आणि वस्त्र येतं. अशा टोटल एकत्र 12 वस्तू तुम्हाला येतात आणि 13वा हा बॉक्स. अशा पद्धतीने ह्या 13 वस्तू तुम्हाला फक्त आणि फक्त 999मध्ये हा संपूर्ण सेट दिला जातो. त्यामुळे लवकरात लवकर तुमची बुकिंग आजच्या आज करा, कारण 3च दिवस राहिलेले आहेत, आज, उद्या आणि परवा. आणि ह्या ऑफरचा फायदा जर का तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा, म्हणजे वस्तू तुमच्याकडे लवकरात लवकर येईल. त्यामुळे चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. छानशा अशा व्हिडिओची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे पुढचे जे व्हिडिओज असतील, लाईव्ह येतील ते तुम्हाला मिळतील. किंवा तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, बेल नोटिफिकेशनवर क्लिक केलं नाही, म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर ते एक ऑल येतं, मग त्याच्यावर बेलवर क्लिक केलं नाही तर मी व्हिडिओ टाकला नाही टाकला, लाईव्ह आले नाही आले हे तुम्हाला कळणार नाही. हे सगळं तुमच्याकडनं मिस होईल आणि ऑफरही सुंदर सुंदर तुमच्याकडनं मिस होऊन जातील. त्यामुळे लवकरात लवकर फटाफट मी तुम्हाला असं सांगेल की तुमची जी काही ऑर्डर आहे ती लवकरात लवकर बुक करा, कारण ह्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही बदल घडवून आणायचे आहेत ते तुम्हाला नक्कीच ते फॉलो करतील किंवा तुम्हाला जे काही आहे त्यामध्ये मदत करतील. आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात जो काही बदल तुम्हाला करून घ्यायचा आहे त्यामध्ये माता लक्ष्मीची साथ हवी आहे, विष्णू भगवानांची साथ हवी आहे, त्यांचा आशीर्वाद हवा आहे. ते सगळं तुम्हाला कष्ट आणि ह्या गोष्टी तर आहेतच, पण त्याला नशिबाची साथ हवी असेल तर सेवा उपासना ह्या गरजेच्या आहेत. त्यामुळे चला भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओज बघत राहा. त्याचबरोबर आजची सेवा, आजची माहिती माता लक्ष्मी चरणी आणि स्वामी समर्थ महाराजांचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.